येत्या निवडणुकीपूर्वी राज आणि uddhav thackeray यांच्यातील जवळीक वाढली. मनसे प्रमुखांनी उद्धव ठाकरेंना फोन करून गणपती दर्शनासाठी आमंत्रित केले. पुन्हा एकदा दोन्ही भाऊ एकत्र दिसणार. मतचोरीच्या प्रकरणात आता राज ठाकरेंची एंट्री. राहुल गांधींना पाठिंबा, म्हणाले की हेराफेरी 10 वर्षांपासून सुरू आहे. मतचोरीला 2014मध्ये सुरुवात झाली. प्रश्न उपस्थित झाल्यावर निवडणूक आयोग आपल्या चुका लपवत आहे. मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी. लोकल ट्रेनचा वेग आता वाढणार. दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्यानंतर पश्चिम railway ने 15 ठिकाणाहून हाय स्पीड लिमिट हटवली. दिवाळी आणि छटला UP बिहारला जाणाऱ्या लोकांना वाढत्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. आरक्षण काही सेकंदात भरत आहे. सामान्य लोकांनी प्रशासनाकडे लवकरच विशेष गाड्या जाहीर करण्याची मागणी केली. शहरात गणेशोत्सव साजरा होत आहे. अनेक मोठ्या मूर्तींचे आगमन देखील झाले. मुंबईच्या रस्त्यांवर बाप्पाची वेगवेगळी रूपे दिसत आहेत. नेरूळमध्ये बेकायदेशीर डान्स बार आता उघडकीस आले आहेत. रेस्टॉरंटमध्ये बेकायदेशीरपणे चालवले जात असलेले रेड रोज बार आणि डान्स बार समोर आले आहेत. नर्तकांसह दारू दिली जात आहे. ऑनलाईन राज्य प्रक्रियेवर आदित्य ठाकरे संतापले. विद्यार्थ्यांनी म्हटले, सरकारला विद्यार्थ्यांच्या भविष्याची पर्वा नाही. ऑनलाईन अर्ज न करता आल्यामुळे अनेक मुले शिक्षणापासून वंचित राहिले. गणेशोत्सव आणि ईदपूर्वी navi mumbai पोलिसांनी सुरक्षा मॉक ड्रिल केले. गर्दी, दंगलीसारख्या परिस्थिती टाळण्यासाठी लोकांना प्रशिक्षण देण्यात आले. गणेशोत्सवासाठी 300हून अधिक विशेष गाड्या चालवल्यानंतरही लोकांना तिकिटे मिळत नाहीयेत. कोकणात जाण्यासाठी मुंबईतील अनेक स्थानकांवर तासनतास रांगेत उभे राहताना प्रवाशांचे दर्शन घडले. गणेशोत्सवादरम्यान सुरक्षेसाठी बीएमसीने सूचना जारी केल्या. लाऊडस्पीकर वाजवण्यात आणि railway पुलांवर नाचण्यास बंदी आहे. आजारांना तोंड देण्यासाठी तयारी. रस्त्यावरून पावसाचे पाणी ओसरल्यानंतर बीएमसीने कीटकनाशके फवारण्यास सुरुवात केली. पाणी साचल्याने डेंग्यू आणि मलेरियाच्या तक्रारी वाढल्या. क्रिकेटपटू रोहित शर्मा ट्रॅफिकमध्ये अडकला. कॅप्टन मुंबईच्या रस्त्यांवर स्वतः गाडी चालवताना दिसला. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. अभिनेता रझा मुरादच्या मृत्यूच्या बनावट पोस्टवरून अंबोली पोलिसांनी FIR दाखल केली. अंधेरी येथे राहणारा रझा मीडियाशी बोलताना म्हणाला की तो पूर्णपणे निरोगी आणि जिवंत आहे. एक मोठा अपघात टळला. मुंबई गोवा महामार्गावर एका लक्झरी बसला अचानक आग लागली. 44 प्रवासी थोडक्यात बचावले. मुंबईतील काजूपाडा येथे बनारस आरती करून बाप्पांचे स्वागत करण्यात आले. आरतीचे दृश्य पाहून लोकांना गंगा आरतीची आठवण झाली. गणपतीच्या आगमनासाठी डॉक्टर BA road आता बंद. अनेक बेस्ट बसचे मार्गे आता काळा चौकी परळ टीटी मार्गेकडे वळवण्यात आले. विरारमध्ये गटाराचे झाकण चोरताना दोन चोर दिसले. चोरीची ही घटना सामान्यांसाठी जीवघेणी ठरू शकते. व्हिडिओ व्हायरल होताच लोकांनी त्वरित कारवाईची मागणी केली. शिर्डी साईबाबांच्या लाडू प्रसादाच्या किमतीत 50% वाढ. साई भक्त आता खूप संतापले.
गणेश भक्तांसाठी लाल परी तयार, लातूरहून 200 बस आल्या, मुंबईहून कोकणचा प्रवास आता सोपा होईल. पुण्यातील सह्याद्री रुग्णालयात दुःखद घटना, घर गहाण ठेवून यकृत प्रत्यारोपण करण्यात आले, तरीही प्रकृतीत सुधारणा नाही. पतीच्या मृत्यूनंतर आठवड्याभरात दात्या पत्नीचीही मृत्यू झाली.